हाय, हॅलो, नमस्कार. Urmila'svolgमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर माझं आता सर्व काम आवरलं आहे. सकाळचे धुणं, भांडी, स्वयंपाक, जेवणं सगळं झालं आहे. आता मी चालली मळ्यामध्ये. तर मळ्यामध्ये ना मला उळं चिमटायचं आहे, त्यासाठी मी मळ्यात चालली आहे. तर मी तुम्हाला दाखवते आहे आमचा मळा आणि मी उळं कुठं चिमटते ते. तर इथून मकातून जायला रस्ता आहे. तर आमची इथं विहीर आहे जवळच, तर ती विहीर दाखवते मी तुम्हाला. आमची विहीर आहे ना एकदम जुन्या पद्धतीची आहे, बांधलेली नाही आहे, दगडामध्येच आहे ती विहीर. तर चला मी तुम्हाला दाखवते त्यामध्ये किती पाणी आहे आणि कशी विहीर आहे ती. तर हे बघा, ही अशी विहीर आहे आमची जुन्या पद्धतीची. 2 दिवस पाऊस चालू होता, तर त्या पावसाने एवढं पाणी आलं आहे विहिरीमध्ये. तर हे बघा, म्हणजे असं भरायला थोडीशीच बाकी आहे, तर इतकं पाणी विहिरीमध्ये. तर चला आता आपण विहिरीपासून पुढे जायला रस्ता आहे, तर आपण ह्या रस्त्याने जाऊ मकामधून. तर रोप चिमटायला, तर रोपाकडं इथून जायला रस्ता आहे, तर मकामधूनच जावं लागतं, रस्ता नाही दुसरीकडून जायला. तर चला आमची हिरवी मका पण दाखवते तुम्हाला चालता चालता. तर इथं आहे ना पडीत वावर आहे, ह्या वावरामध्ये ना आम्हाला कांदे लावायचे आहे, त्यासाठी इथं तणनाशक मारेले राऊंडअप, त्यांनी सर्व गवत आहे ना जळून गेलं आहे. तर आता ते तयार करायचं आहे, पण पाऊस चालू आहे त्यामुळं काय तयार करता नाही आलं. तर आता चला मी तुम्हाला डायरेक्ट उळ्याच्या वावरात गेल्यानंतरच दाखवते का उळं कसं येते. तर हे बघा, उळ्याच्या वावरात आली मी इथं. तर आम्ही ना असं हप्ते हप्त्याने रोप उळं टाकलेलं आहे. तर हे बघा, हे शेवटचा हप्ता आहे, इतकं बारीक बारीक कोंब दिसत आहे. तर हा शेवटचा हप्ता आहे, त्याच्यानंतरचा अगोदरचा हा हप्ता आहे, असं दिसतं. तर सर्वच उळं दाखवते मी तुम्हाला. हे बघा असं. आणि साईडला त्या कागदी पिशव्या लावेले ना, त्या याच्यासाठी लावेले का कबूतर आहे ना ते दाणी वेचून घेतात, उळं आहे ना ते कोंब आले का ते वेचून घेतात, त्यासाठी त्या पिशव्या लावेले, मग येती नाही. तर हा अगोदरचा हप्ता आहे. असे आम्ही 3-4 हप्ते टाकेले, पण उळं थोडं पातळ आहे पण बरं आहे, जास्तच पातळ पडलं आहे. हे बघा अशा प्रकारचं उळं आहे आमचं. आणि आता हे बघा हे असं आहे, अशा पद्धतीने उळं टाकलेलं आहे आम्ही हप्त्या हप्त्याने. तर मला हे उळं टुपायचं आहे. तर याच्यामध्ये ना हे बघा हे असं गवत आहे, तर हे गवत आहे ना काढायचं आहे मला, त्यासाठी मी इथं आली आहे गवत काढण्यासाठी. तर चला आता मी आहे ना गवत काढून घेते आणि परत तुमच्याशी बोलते. हा 2 नंबरचा हप्ता आहे आमचा. तर पातळच आहे उळं, काही जास्त दाट नाही आहे, पण बरं आहे.
तर त्यामधलं फक्त गवत गवत काढायचं आहे. तर शेतकऱ्याचं कसं असतं, एक काम झालं का दुसरं काम लगेच तयार असतं. पावसाळ्याच्या दिवसात नाही ना भरपूर अशी कामं असतात, एक झालं का एक. तर आता निन्नी आवरली आहे, आता उळं चिमटायचं आहे. पहिल्यांदा एकदा चिमटलं होतं मोठलं, त्यानंतर आता हे बारीक 2 नंबरचा हप्ता चिमटायचा आहे. तर गवत काढताना आमच्या तिकडं उळ्यामध्ये तर त्याला उळं चिमटायचं असंच म्हणतात किंवा रोप टुपायचं असंच म्हणत असतात आमच्याकडं गावाकडं. तर त्या पद्धतीनंच मी सांगते तुम्हाला का उळं चिमटायचं आहे आमचंवालं असं. तर हे बघा, हे उळं चिमटायचं आहे आता आम्हाला. मी एकटीचे चिमटायला, माझ्या संग काही कोणी नाही आहे. आज एकटीचे काम थोडंच होतं, त्यामुळे ना मी एकटीच आली आहे. तर दुपारपर्यंत आहे ना माझं उळं चिमटायचं झालं होतं 1 वाजेपर्यंत. तर हे बघा, अशा प्रकारे मी उळं चिमटते. मी एकटीचे, त्यामुळे ना तुम्हाला थोडा कॅमेरा हलताना दिसतोय. तर आता आहे ना पुढं मी दाखवते तुम्हाला उळं कसं दिसतं त्या प्रकारे. हे बघा, असं दिसतंय आमचं उळं. तर मी उळं म्हणजे इकडल्या डाव्या साईडचं जे उळं आहे ना ते सर्व चिमटून झालं आहे माझं. मी बसलेली तेवढाच एक वाफा राहिला आहे चिमटायचा. आणि तिकडलं ते मोठं दिसतं ना ते अगोदर चिमटलेलं होतं, घराजवळ दिसतं ते. तर हे बघा, इकडला पण हप्ता आहे, हा पण तो नंतर चिमटायचा आहे आता. तर असेच एकामागं एक कामं असतात, हप्ते हप्ते टाकलेले असतात ना, त्याच्यामुळं रोपं पण अशा हप्त्या हप्त्यानीच टुपायला येतात. तर चला आता उळं टुपून घेते, परत तुमच्याशी बोलते. वातावरण बघा कसं झालंय, खूप असं आभट आलंय. पाऊस पण येतोय असा रिमझिम रिमझिम, थेंब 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 थेंब. तर बारीक रोप माझं चिमटून झालंय, आता मी मोठं रोप चिमटतीये. आता वाजलाय 1 वाजेपर्यंत माझं रोप झालंय चिमटून, बारीक ते समोर दिसतंय ते. आणि आम्ही ना रोप तर आता आहे ना 4 वाजले, मी घरी चालली आहे. उळं चिमटायचं दोन्ही पण झाले. तर आता आज लवकरच घरी चालली आहे. मुलांना आहे ना कच्ची दाबेली खायची, त्यामुळे आहे ना आज थोडं लवकरच चालली घरी. तर घरी गेल्यानंतर आहे ना कच्ची दाबेलीची रेसिपी बनवायची, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आम्ही कशा प्रकारे कच्ची दाबेली बनवतो चुलीवरती ते. तर चला आता मी घरी आली आहे. हे बघा सगळी तयारी माझ्या पुढं सर्व पसारा आहे.
बघून घ्या किती पसारा करून ठेवला आहे मी. सगळी तयारी करून घेतली. कुकरमध्ये पण बटाटे उकडून घेतले, गॅसच्या शेगडीवर टमाट्याची प्युरी करून घेतली आहे, कांदा कापून घेतला आहे, सर्व तयारी करून घेतली आहे. आता फक्त बनवायचीच राहिली आहे. तर पाव पण आणले, मुलं शाळेतून आल्या आल्या पाव आणले आणि मसाला पण आणला आहे. मी म्हणजे घरी नाही बनवला मसाला, विकतच आणला आहे. तर आता आहे ना शेंगदाणे करून घेते. तर शेंगदाणे कडक करून घ्यायचे. त्यामध्ये ना मी 1 चमचा लाल तिखट टाकलं आहे, घरचाच मसाला टाकला आहे आणि पाव चमचा दाबेली मसाला टाकला आहे. पण माझ्याकडून आहे ना तेल थोडं जास्त झालं त्याला, तर तेच तेलामध्ये ना मी परत आता आपले बटाट्याच्या चटणीला आहे ना फोडणी देते. कढीपत्ता टाकला आहे, टमाट्याची प्युरी टाकली, ती चांगली आता मिक्स करून घेते. माझ्याकडे चिंच नव्हती ना, त्यामुळे मी टमाट्याची प्युरी टाकली आहे. घरगुती लाल तिखट टाकलं आहे चमचा. त्यानंतर आहे ना दाबेली मसाला आहे ना सुहानाचा, तो टाकला आहे 2 चमचे. दाबेली मसाला हा तिखट नाही राहत ना, फिक्का राहतो, त्यामुळं मी 2 चमचे टाकला आहे तो. थोडं तिखट पण खायला भारी वाटतं ना त्यामुळं. तर आता आहे ना उकडलेले बटाटे मॅश करून घेतले मी, तर ते टाकते. मी पूर्ण काही रेसिपी तुमच्या संग शेअर केली नाही आहे, मला म्हणजे आधी सर्व तयारी करून घेतली होती ना मी, त्यामुळं एवढी पूर्ण शेअर नाही केली, जेवढी आली तेवढी दाखवती तुम्हाला. मी बटाटे वगैरे सर्व आधी तयारी करून घेतली होती, पूर्वतयारी. डायरेक्ट तुम्हाला रेसिपी दाखवते आहे. तर पूर्ण मॅश केलेले बटाटे ना चांगले परतून घेतले आता कढईमध्ये. तर सर्वीकडं आपला दाबेली मसाला लागला पाहिजे. त्यामध्ये मीठ टाकलं, कोथिंबीर टाकली, कांदा टाकला आहे कापलेला कच्चा कांदा आणि शेंगदाणे पण टाकले थोडेसे चटणीमध्येच. सर्व टाकून घेतलं मी आणि परत परतून घेतलं 2 मिनटं, मिक्स करून घेतलं चांगलं. तर हे बघा अशा प्रकारे ना मिक्स झालं. त्यानंतर मोठे पाव आणले होते मी, बन पाव आणले, डाळिंब पण आणलं होतं. आता मी ना पाव मधोमध कट करते. तर ह्या बघा असा मी बटाट्याची चटणी करून घेतली आहे. मधोमध पाव कट करून आणि त्यामध्ये ना आता ही बटाट्याची चटणी ना भरून घेते त्यामधलं मिश्रण. तर मी काय अगोदर केलेली नाही आहे, पहिल्यांदाच केली आहे. तर काय माहिती मला जमली का नाही, कमेंट करून नक्की सांगा जमली का नाही. तर हे बघा अशा प्रकारे मी पाव कापून घेतला मधोमध आणि त्यामध्ये ना चटणी भरली. तर हे बघा, तर अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्यानंच भरून घेते मी.
त्यावरती थोडेसे डाळिंबाचे दाणे टाकले, कच्चा कांदा टाकला, शेंगदाणे टाकले, सर्व टाकून घेतले मी पावामध्येच. शेव पण टाकली आहे. हे बघा अशा प्रकारे दाबून घेतलं. आणि तव्यावरती ना आता तूप टाकून आहे ना गरम करणार आहे.
तर आता आहे ना सर्व पाव अशा प्रकारे ना भरून घेते तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. आणि नंतर आहे ना तव्यावरती गरम करते तूप टाकून. हे बघा अशा प्रकारे भरून घेतलं आहे मी, तुम्हाला दाखवलं आहे तशा प्रकारे. आणि आता आहे ना तव्यावरती गरम करते. तर सर्व पाव आहे ना अशा प्रकारे भरून घेते मी. त्यानंतर तवा चुलीवरती गरम करायला ठेवला आहे, तूप टाकलं आहे, लोखंडी तवा आहे माझा, त्यावरतीच गरम करते मी. तर खूप छान असे कडक केले, मस्त कुरकुरीत लागले पाव, खूप छान लागली दाबेली. तर पहिल्यांदाच केली पण खूप छान झाली, सर्वांना खूप आवडली. तर अशा प्रकारे आहे ना 3 पाव असे 3 किंवा 4 असे जितके मावले तितके पाव मी गरम करून घेतले, असेच उलटे केले. त्यानंतर परत तूप सोडलं होतं मी कडक होण्यासाठी. तर हे बघा अशा प्रकारे थोडे कडक करून घेतले. आणि हे बघा अशा प्रकारे सजवले ताट, तुम्ही बघू शकता. हे बघा अशा प्रकारे. तर कशी वाटली दाबेली तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. सर्वांनाच खूप अशी आवडली. माझा खवाया इथंच शेजारीच बसलेला आहे बघा, त्यांना तर इतकी जाम आवडली ना, खूप छान लागली त्याला. तो तर 2-2 3-3 मागत होता. तर हे बघा अशा प्रकारे <laughs> फोटो काढून घेतला त्यांनी एक स्नॅप. त्यानंतर आजीनी, आहोंनी, दिदीनी सर्वांनी खाल्ली. बाबा बाहेर गेले होते, त्या बाबा आल्यानंतर त्यांनी पण खाल्ली, त्यांना पण खूप आवडली. सर्व असे डबल डबल मागत होते. तर व्हिडिओची एंडिंग आहे ना मी आता इथंच करणार आहे. तर हे बघा आजीन त्या पण काय म्हणता बघू आपण. तर आजीला आणि आहोंला पण खूप आवडली. व्हिडिओची एंडिंग इथंच करते. धन्यवाद.
अजून आहे का?
आवडली का? नाही, दोन दोनच होत्या.
अजून असेल तर दोन दे.
दोन दोनच होत्या.